आज दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे आदिवासी विद्यार्थ्यांची विशेष पदभरती 12,520 व रखडलेली 85,000 रिक्त पदे तात्काळ भरण्यात यावी या मागणीसाठी हिंगोली येथे आदिवासी विद्यार्थ्यांचा महामोर्चा काढण्यात आला. अरुण दिपके, TV7, Hingoli.
करावी. हे सरकार आदिवासीच्या हक्काच्या जागा देत नाहीत. गेल्या 25 दिवसापासून आमची मुलं उपोषण करतात.
आपल्या प्रदेश अध्यक्ष महिला माननीय नंदिनी.
अतिसंख्या झाले होते, त्यांचे सर्टिफिकेट जप्त झाले, ते जागा भरायच्या होत्या, ते जागा भरल्या नाही. म्हणून हे आमच्या 12,500 जागा 20 हे जागा आमच्या हक्काच्या होता. आजपर्यंत खरा आदिवासी, या महाराष्ट्राचा खरा आदिवासी लागला असता 17 पासून जागा खाली आहेत. हे सरकार भरत नाही म्हणून या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे.
या मंचावरील माननीय न्यायमूर्ती शिवाजीराव मोघे साहेब, नलिनीताई टारफे मॅडम.
प्रत्येक लढ्यामध्ये तन मन धनाने तुम्ही उतरणार, उतरणार का नाही उतरणार? तर हे तुमच्याकडून साथ पाहिजे. आमचा
याला कुठे टाकायचं ते आहे, कारण तुम्हाला माहित आहे की हे 25 दिवसापासून हे आमचे लेकरं इथे उपोषणाला बसलेले आहे. कोणाचा भाऊ आहे, कोणाचा पुतण्या आहे, कोणाचा तरी नातेवाईक आहे. हे आमच्या सर्व रक्ताचे मुलं इथं हे उपोषणाला बसले आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी आज तुम्ही सर्वजण इथे उपस्थित झाला.
तुमचं सर्वांचं कौतुक आहे.
दिवस म्हणजे रक्षाबंधन, म्हणजे भाऊ बहीणचे नातं जे आहे हे अनादी कालापासून चाललेलं आहे, ते टिकलं पाहिजे, ते पवित्र नातं टिकलं पाहिजे, असा एक दिवस आहे. आणि तिसरा दिवस आहे क्रांती दिन.
येथे उपस्थित आदरणीय माजी मंत्री शिवाजीराव मोघे साहेब, मोघे साहेबांचं कार्य आपण कल्पना करू शकत नाही. आज आपल्याला ज्या पद्धतीने इकडे आपल्याला जे आरक्षण मिळालेलं आहे, पहिल्यांदा फक्त काही भागापुरतं आरक्षण होतं आणि आपल्या पट्ट्यामध्ये आपल्याला आरक्षण मिळत नव्हतं. तर आदरणीय मोघे साहेबांनी त्या काळी भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांना भेटून आपल्या सर्व जणांना या ठिकाणी आदिवासींचं आरक्षण मिळवून दिलं, ते आदरणीय शिवाजीराव मोघे साहेब.
उपोषण चालू केल्यानंतर तुम्ही बघितलं असेल की आम्हाला बऱ्याच खूप अडचणी आल्या. आज बघता बघता 25 दिवस झाले. 16/7ला ज्यावेळेस बसलो त्यावेळेस वाटत नव्हतं की आम्हाला इतका सपोर्ट भेटेल. आणि 5-6 दिवस झाल्यानंतर आम्ही प्रशासनातूनही आम्हाला कुणीही दखल घेत नव्हतं, कुणीही मदत करत नव्हतं. पण आपल्या गावची जी मंडळी असो किंवा जे आमचे जे पदाधिकारी असू द्या, सतीश भाऊ असू द्या किंवा टारके साहेब असू द्या, बेले सर असू द्या, बरेचसे प्रतिनिधी आहेत, त्यांनी आम्हाला खूप मदत केली.